नमस्कार, Parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आपणासाठी येत्या रविवारी म्हणजे उद्याच मराठा वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. हा मेळावा शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. ज्या ज्या मुलांना मुलींना शक्य आहे त्या मुलांनी मुलींनी प्रत्यक्ष येऊन भेटावे, फायली बघाव्या, तसेच जे मुलं मुली येतील त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यातून तुम्हाला जे योग्य स्थळ आवडलं त्या संदर्भात आपण प्रत्यक्ष एकमेकाची भेटगाठ करू. आणि ही सगळी सुविधा अगदी मोफत आहे. या मोफत संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. प्रत्येक रविवारी मी मोफत मेळावा छोटा मोठा ठेवत असतो. तर आज येत्या रविवारी पण हा मोठ मेळावा आहे आणि या मेळाव्याला येताना कुठल्याही प्रकारची फी आणायचं नाही, काही नाही, फक्त यायचं. मुलांनी आणि मुलींनी बघायचं, योग्य जोडीदार वाटला तर पुढं वाटचाल करायची. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा, आपला फोटो बायोडाटा सेंड करावा आणि रविवारी येऊन प्रत्यक्ष भेटावे. तर सुवर्ण संधी आहे, लाभ घ्या. आणि आपले जे चॅनल आहे Parth Maratha Vadhu var Suchak kendra, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला एक लाख सबस्क्रायबर करायचे आहे आणि तेही डिसेंबरपर्यंत. दोन हजार पंचवीसच्या जर एक लाख सबस्क्रायबर तुम्ही मला सगळ्यांनी सहकार्य करून केलं तर मी तुमच्यासाठी पूर्णपणे यूट्यूब चॅनल, मेळावा, अजून काही मोफत सुविधेचा लाभ देत राहील. पण त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना सहकार्य करायचं आहे आणि तेही कुठला तुम्हालाही खर्च नाही, मलाही खर्च नाही. पण जर तुम्ही सगळ्यांच्या माध्यमातून आमचे व्हिडिओ मित्रमंडळीपर्यंत शेअर केले त्याचा परिणाम सबस्क्रायबर वाढेल, डाटा वाढेल आणि तोच डाटा तुम्हाला देता येईल. मग मी जर मोफत सुविधा देतो आहे तर तुम्हालासुद्धा थोडं सहकार्य करायचं आहे. तर काय करायचं, आमचे मेळाव्याचे व्हिडिओ मित्रमंडळीला शेअर करा. जे कोणी मित्र नातेवाईक मित्रमंडळी सबस्क्रायबर नसेल त्यांना सबस्क्राईब करायला सांगा. खर्च काहीच नाही, फक्त बटन दाबायचं, क्लिक करायचं, सबस्क्राईबच्या ठिकाणी टच करायचं, संपला खेळ. बरेच लोक म्हणतात सोनवणे साहेब आम्हाला ते जमतच नाही. तुम्ही यूट्यूबवर जातात, बा सगळं आमचं व्हिडिओ बघतात, फक्त काय आहे सबस्क्राईब हा जो इंग्रजी शब्द आहे त्याला असं टच करायचं. टच केलं, क्लिक केलं, एक घंटी येते आणि बस संपला खेळ. हां, मग अशी घंटी वाजायची, जशी आपण मंदिरात जाताना थाप मारतो, तिकडे फक्त एकच अंगठ्याचं बोट किंवा कोणतंही बोट टच करायचं. कारण हे सांगण्याचं कारण एकच का बरेच लोक म्हणे आम्हाला ते जमतच नाही. तुम्हाला सगळं पाहत आहे तर सबस्क्राईब करणं काही अवघड नाही. तर चला सबस्क्राईब करा आणि अनुरूप जोडीदार निवडण्यासाठी रविवारी भेटा.